आणि एवढी आमच्या गोरगरिबावर मेहरबानी करा.
साहेबांकडे निवेदन दिलं की आमच्या गारखेड्यातील गारखेडा बुद्रुक आणि गारखेडा खुर्दचं जे बसस्टँड आहे ते बसस्टँड अक्षरशः चोरीला गेलं आहे. जसा एक पिक्चर काढलेला होता अनासपुरे साहेबांनी आणि त्यांच्या पिक्चरमध्ये विहीर चोरीला जाते आणि ती विहीर चोरीला न जाता आमच्या गावातील बसस्टँडच चोरीला गेलं आहे. म्हणजे सात अजुबे हे जे आपल्या जगामध्ये आहे तर आठवा अजुबा असा घडला आहे आमच्या गारखेड्यात खुर्दमध्ये की बसस्टँड चोरीला जात आहे सरकारी आणि तिथं अतिक्रमण इतकं झालेलं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यानं कुठलंही रस्त्याची मोजणी न करता अतिक्रमण घडवून आणलंय. हे संबंधित अधिकाऱ्यांचेच ते जवळच्या जे माणसं आहेत त्यांनी अतिक्रमण घडवून आणलंय. रस्ता हा प जवळजवळ तेहतीस फूट पंचेचाळीस फुटाचा असतो तर तिथं त्यांनी दहा पंधरा फुटाचा रस्ता केलेला आहे, तयार केलेला आहे. त्याच्यामुळे अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे कुणाला इजा पोचू शकते. आणि सा साहेबांनी साहेबांचे जे दुकानदार आहेत ते जवळचे नातेवाईक, जवळचे संबंधित लोक असल्यामुळे हे संबंधित अधिकारी यांनी तो रस्ता अरुंद केलेला आहे. रुंद असा रस्ताच नाही आहे, तिथं केव्हाही काहीही होऊ शकतं. तो आम्हाला बसस्टँड दोघं बाजूनं त्या ठिकाणी बसस्टँड होतं सतरा बा सत्तावीस बाय पंधराचं तेच बसस्टँड पाहिजे आणि तिकडच्या बाजूला सुद्धा बसस्टँड नाही आहे. मुलं, शाळेत जाणारी मुलं, बाया, माणसं, प्रवासी हे सगळे उन्हात आणि पावसात भिजत आहेत नेहमीच आहे, एक वर्षापासून आहे. आम्ही निवेदन भाऊ साहेबांना भाऊला दिलं, गिरीश भाऊंना, भाऊंनी ते संबंधित सोनवणे साहेब आहेत त्यांना दिलं. आता आम्ही तहसीलदार साहेबांना त्याच्याबद्दल निवेदन दिलं, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आत्ताच जातोय, आम्ही पी डब्ल्यू डीला निवेदन देतोय. आणि तसं नाही झालं तर आम्ही सरळ आंदोलन करणारे, उपोषण करणारे. आणि त्यांनी नाही झालं,
एक पॉईंट बोला. कोर्ट कोर्ट बस स्टँड नडत नाही बाबा, नडत नाही होता माझी.
बोललो ना, बोललो नाही नाही बस स्टँडचं त्या बोललो ना, ते अरुंद रस्ता झालेला आहे म्हणून
P W P W D वाल्यांना का तोडला?
बस स्टँड स्टँड जे पूर्व पूर्वी होतं ते नळत नव्हतं ना, मग तोडलं कसं? असं मग गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जर नळतच नव्हतं तर बस स्टँड तोडलं कसं? आणि तोडल्यानंतर बांधून दिलं नाही. म्हणजे गावचे जे प्रवासी आहे, मुलं आहे, शा बाया आहेत, सगळे उन्हात उभे असतात आणि अरुंद इतका रस्ता झालेला आहे तिथं की केव्हाही काही घडू शकतं. एखाद्याचा करता जो पुरुष आहे घरातला तो मरू शकतो, एखाद्याचा एखादा पोरगं मरू शकतं, केव्हाही काही होऊ शकतं. असा तो अरुंद रस्ता झाला आणि या संबंधित अधिकाऱ्यांनीच केलेला आहे तो. बरं, आम्ही ह्या गोष्टी आम्ही एक वर्षापासून लावून धरतोय. आमची ग्रामपंचायतीनं निवेदन दिलं, सगळे थकलोय आम्ही, प्रत्येक ठिकाणी निवेदन निवेदन देऊन प्रत्येक ठिकाणी थकलोय, पण तरी काही का म्हणजे कारवाई करत नाही. इतकी कारवाई करावी या लोकांनी, एवढी विनंती गावकऱ्यांची.
प्रशासन झोपलंय का?
प्रशासन हे पूर्ण म्हणजे असं कुंभकर्णासारखं झोपलेलं आहे असं तरी आम्हाला वाटतं.
या ज्या ठिकाणी होतं का म्हणून सतरा बाहे म्हणजे सत्तावीस
क्लोज आहे जरा.
सत्तावीस बाय
बाहे पंधराचं स्टँड होतं, तर तुम्हाला अतिक्रम काढणं नव्हतं किंवा काही नव्हतं, तर मग बस स्टँड का तोडलं बा तुम्ही ना? बस स्टँड तुम्हाला नडतच नव्हतं ना, म्हणजे तुम्ही त्याच्या फुड्या ज्या ठेवलेल्या त्या रोडावर त्याच्याकरता जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्या शॉपिंग कॉम्प्लेक्स उभे करून दिलेले आहे तुम्ही ना. मग आम्हाला जे जागा होती बस स्टँडची त्याच जागेवर आम्हाला बस स्टँड पाहिजे. साडे सत्तावीस बाय पंधराचं हे आमची मागणी आहे. तुमचा रोड रुंदा करा का तर करा, नाही तर मग काय करा, हे स्टँड रोडात बी बनवून दिलं तर आम्हाला ते मान्य राहील.
दोघी बाजून नाही नाही अरुंद
डायरेक्ट मेन रोडावर बनवून द्या स्टँड, आम्हाला ते बी मान्य राहील.
रोड अरुंद झालेला आहे.
त्या रोडात आम्हाला डायरेक्ट म्हणजे रोडात बनवून द्या स्टँड. हे शॉपिंग कॉम्प्लेक्स राहू देतो झालं, आम्हाला काय अडचण नाही त्या गोष्टीची.
मंदिरं काढू शकता बा तुम्ही, अतिक्रमण काढू शकता, ते बोला ना पाहिजे.
हा, मंदिरं काढू शकता, रोड काढू शकता, या मंदिरं काढू शकता, झाड काढू शकता आणि काही नाही. याच्यावर काय विषय कोणाचा काहीच नाही. मी एक झगडतोय पुटिंगपासून. पुटिंगच्या त्या टायमाला मी ना विरोध केला होता, त्या टायमाला मला मूर्खात काढलं. मी सरपंचपती शालिक मोतीराम पवार बोलतोय, गारखेडा बुद्रुक.